पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणजेच काय? पब्लिकचा इंटरेस्ट ज्याच्यामध्ये आहे त्यासाठी केलेलं लिटिगेशन. लिटिगेशन म्हणजे काय, तर दावा किंवा केस. आता लोकस स्टँडीप्रमाणे याच्यात दोनच व्यक्ती नसतात. म्हणजे समजा लोकस स्टँडीमध्ये काय असतं की ज्या दोन व्यक्तींचा वाद असतो त्याच दोन व्यक्ती कोर्टात जातात. परंतु पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनमध्ये large number of group of people असतात किंवा लार्ज नंबर ऑफ पीपल आहेत, त्यांचे राईट्स व्हायोलेट झालेत किंवा त्यांना इनकन्व्हिनियन्स आहे, इनजस्टिस आहे, तर याच्यासाठी थर्ड पर्सन की ज्याचा त्या केसमध्ये काहीच इंटरेस्ट नाही, पण third person as a social worker किंवा त्या गरीब लोकांना किंवा ज्यांचे राईट्स व्हायोलेट झालेत यांच्यासाठी तो दावा करेल, म्हणून त्याला म्हणायचं एक म्हटलं आहे की पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणजे थर्ड पर्सन त्या एका large number of group of पीपलला जो काही त्यांना फायदा व्हावा म्हणून जो दावा दाखल केला त्याला म्हणायचं पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन. तर याचं उदाहरण घेतलं तर समजा रस्त्यात पावसामध्ये खूप पावसाच्या दिवसात खूप खड्डे पडलेत आणि त्या खड्ड्यामुळं बरेच लोकांचे ॲक्सिडेंट होत आहेत किंवा ते पडत आहेत, तर मग आणि दुरुस्ती होत नाही, मग अशा वेळेला तो दा पी आय एल दाखल करेल एखादी व्यक्ती किंवा तो सोशल वर्कर असेल की तो म्हणेल इतक्या लोकांना त्रास होतो आहे, तर मग त्यांच्या वतीने तो अर्ज करेल की हा आमचा हा रस्ता नीट सुधारून द्या. किंवा आता मजूर लोकांची केस आहे एक, की त्यांना इतके कमी कॉन्ट्रॅक्टमध्ये त्या कॉन्ट्रॅक्ट असा होता जास्त पैशाचा, परंतु त्यांना पै बॉन्डेड लेबरसारखं त्यांना पैसे कमी दिले जात होते. मग यांच्या वतीने पण एम सी मेहताने की केस केलेली होती की ह्यांना योग्य म्हणजे जो रिझनेबल त्यांना जो ठरलेला आहे तो त्यांना त्या पगार मिळावा, ह्यासाठी पण ही पी आय एल दाखल झाली आहे. अशा बऱ्याच पी आय एल दाखल झालेल्या आहेत आणि हे पी आय एलचा अर्थ.